नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्तपैकी स्नॅक्स म्हणल्यासारखं करूया. आपण म्हणलं तर सांच्यापारच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस आपण खातो ना, तशापैकी मस्त असे भजे करणार आहे आई. आपण हे असे आम्ही पोळीचं जेवण करतो ना, पुरणपोळीचं, तेव्हाही करतात आमच्याकडं असे भजे, तर तसे भजे करणार आहे. फक्त साधे सोपे घरच्या साहित्यामध्ये थोडक्यामध्ये पण एकदम मस्त होणारे. जसे आपण हॉटेलमध्ये गेलं तर होतात ना भजे, एकदम छान छोटे छोटे राहतात आणि ते भजे खायला खूप छान लागतात, तसे करणार आहे आई. इथं घेतलेलं आहे आईने हरभऱ्याचं पीठ, म्हणजे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्या पिठामध्ये आई कांदे बारीक चिरलेले हे असे कांदे टाकून घ्यायचे, टाकून घ्यायची. त्या चवीनुसार मीठ घेणार आहे आई. जिरा पावडर, थोडीशी जिरे सुद्धा घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं छान फ्लेवर येते म्हणून. आणि ओवा हे सुद्धा हातावर चोळून टाकायचं, मस्त एकदम छान. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही नोटीस केला असेल तर ही बघा कोथिंबीर आहे, आईनं वाळवून ठेवलेली होती ही कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता असं दोन्ही तिन्ही घेतलेलं आहे सगळं आपण. आणि ह्याचं फ्लेवर नुसतं आताच किती छान येत आहे. तर हे ना लसण न घालता करतात हॉटेलवाल्यांचे इतके छान भजे का होतात म्हणतो ना आपण, तर त्यांच्या भज्यामध्ये त्यांनी लसण घालत नाहीत म्हणून त्यांचं एकदम फ्लेवर आपल्याला आवडते. तर तसेच प्रकारचे आई आज भजे करणार आहे. लसण घालायचं नाही याच्यामध्ये, नुसत्या कांद्याचे भजे तुम्ही कधी ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल, इतके भारी लागतात. मस्त पेपरावर घ्यायचं आणि खायचं, खूप छान लागतात. ह्याला छानपैकी मिक्स करून घेते या पिठाला, थोडं थोडं पाणी घालून छान मिक्स बॅटर करून घ्यायचं. तर बघा आईने किती छान पीठ मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आता भजे करायला घ्यायचे आहेत म्हणजे की असं चिमूटभरच सोडा घालायचा, असं छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण भज्याला तयार करूया. पहिलं तेल तापवायला ठेवायचं. तेल तापायला ठेवली होती, मस्त ते टाकलं तर तेल गरम झालेलं आहे. असं तेल गरम झालं की मग करायचं. तुम्हाला एक ट्रिक सांगते आई, आणि ते टिप्सही समजू शकता. हे जे गरम झालेलं तेल आहे हे थोडंसं आपण त्या भज्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे एकदम भजे खुसखुशीत मऊ आणि एकदम असं होटानं खायसारखे होतात, छान अशी खायला बी खूप टेस्टी लागतात. तर तशा पद्धतीनं करते आई. बघा आता तुम्ही छानपैकी. आता हे पहिला घणा आहे, आपण टाकून घेऊया छोटे छोटे. हे बघा असे हातानेही सोडू शकता, चमच्यानं खूप मोठे पडतात, त्यामुळे असे छोटे छोटे हातानं सोडायचे. गावाकडे असे मोठे मोठेच करतात म्हणून आम्ही चमच्यानं सोडत होतो, पण तुम्हाला दाखवण्यासाठी छोटे छोटे सोडत आहे आई. हे बघा असे जेवढे मावले तेवढे टाकून घ्यायचे आपण. असे छान गोल्डन कलरवर तळून घ्यायचे मस्तपैकी. बघा किती छान झालेले आहेत, एकदम मस्त, एकदम खुसखुशीत. खरं तर आईनं पहिला घाणा काढलं होतं, आम्ही खाल्लेले होतो. बघा हो का कसे झाले आहेत, आता तुम्हाला मी दाखवते छानपैकी. इतके छान झालेत ना भजे, खूपच खुसखुशीत झालेत.
आई थोडीशी मिरच्या असं पोटं चिरून घेऊन अशापैकी मिरच्या बी करत आहे बघा, असे मिरच्या म्हणून एकामध्ये चार पदार्थ म्हणल्यासारखं असंच करतात गावाकड. बघा आई थोडीशी मिरच्या सुद्धा तळून घेत आहे एकदम छानपैकी खाण्यासाठी. असे छानपैकी आईनं भजे करून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे भजे नक्की करून खावा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ते भजे कसे झाले होते. गावाकडल्या पद्धतीने आईच्या पद्धतीने केलेले भजे आहेत हे. आमच्या घरामध्ये आई पूर्वीपासून हेच करते, आमची आजी पण हेच करायची, तर आम्हाला हेच भजे आवडतात. तुम्ही सुद्धा आमच्या पद्धतीनं कर्नाटकी स्टाईलमध्ये एक वेळेस असे भजे करून खा आणि कसे झाले होते ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन ताईदादा असतील तर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.